Okay, start.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून गोल्फ मैदान नाशिक येथे आप, आपले मुलं सतरा संवर्गाच्या पदभरतीसाठी आमरण उपोषण करत आहेत. तर त्या अनुषंगाने आपण आपली मागणी घेऊन इथे आयुक्त कार्यालय मॅडम आयुक्त कार्यालयामध्ये आपण भेटायला आलेलो आहोत आणि आपली मागणी आपण आयुक्त मॅडमकडे आपण आपली मागणी घेऊन गेलेले आहोत आणि त्यांच्याकडून पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पण आलेला आहे आणि येत्या दोन येत्या दोन दिवसामध्ये आपली बाजू शासन दरबारी मांडणार त्याचा त्यांनी असं आश्वासन दिलं आणि त्या पद्धतीचं आपण निवेदन सुद्धा या आयुक्त कार्यालयाला आपण दिलेलं आहे. धन्यवाद. सर्व आदिवासी संघटनांनी सुद्धा याच्यामध्ये पुढाकार घेतला आहे, अजून लोकांनी घ्यावा आणि आम्हाला ही लढाई जिंकण्यासाठी मदत करावी अशी आम्ही अपेक्षा करतो आणि थांबतो.
मी विनायक सुरतने, जनजाती सुरक्षा मंच महाराष्ट्र संयोजक. या पेसा क्षेत्रातले जेवढे जिल्ह्यातले मुलं आले आहेत त्यांना जनजाती सुरक्षा मंचाच्या तर्फे न्याय मिळेपर्यंत सुरक्षा मंच यांच्या पाठीशी राहील. आज आयुक्त मॅडमांनी खूप आम्हाला चांगला सहकार्य केला. तिथं मैदानावर जाऊन सुद्धा सर्व मुलांशी चर्चा झाली आणि एक ऑगस्ट पासून हे मुलं तिथं अमर उपोषण करत आहे. यांना न्याय मिळेपर्यंत जनजाती सुरक्षा मंच यांच्या सोबत राहील. यांना पूर्ण न्याय मिळेपर्यंत दिल्लीपासून तर मुंबईपर्यंत ज्या ज्या ठिकाणी या मुलांना मदत लागेल त्या त्या ठिकाणी जनजाती सुरक्षा मंच मदत करेल. आणि आज प्रकल्प अधिकारी आयुक्त मॅडम कार्यालयाला भेट देऊन सर्वांनी चांगला सहकार्य केला. जनजाती सुरक्षा मंच आज दिवसभर त्यांच्या सोबत आहे आणि असेच सतत जनजाती सुरक्षा मंच सर्व वेळेस या मुलांना न्याय मिळेपर्यंत पूर्ण मदत करेल असं मी आश्वासन देतो. आणि आज जनजाती सुरक्षा मंचांनी या मुलांना पूर्ण पाठिंबा दिला आहे की जोपर्यंत या मुलांना न्याय मिळणार नाही, ज्या ज्या ठिकाणी जनजाती समाजावर अन्याय होईल त्या त्या ठिकाणी जनजाती सुरक्षा मंच हे रात्र दिवस या मुलांसोबत राहील असा बोलतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
तो सांग की मी मी म्हटलं की जसं न्यायालयाने सांगितलं पण दिलेलं आहे.